लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, अमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद भुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
नराधमाला फाशी द्या, शरद लाड. महिला अत्याचाराच्या निषेधार्थ पलूसमध्ये राष्ट्रवादीचे रास्ता रोको आंदोलन. बदलापूर, कलकत्तासह महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींच्यावर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ सांगलीच्या पलूसमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. क्रांती महिला प्रतिष्ठानकडून हे आंदोलन करत राज्यातल्या महिला व मुलींवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ रास्ता रोको करण्यात आला. शहरातला विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावर संतप्त महिलांनी रस्त्यावर तब्बल दोन तास ठिय्या मारत रास्ता रोको केला. त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली. राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत लाडकी बहीण योजनेचे पैसे देण्याऐवजी लाडक्या बहिणीसाठी सुरक्षा योजना आणावी, तसेच महिला व मुलींवरील अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद लाड यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या आंदोलनात आमदार अरुण लाड यांच्यासह पलूस शहरातील महिला व मुली मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पलूसच्या तहसीलदार दीप्ती रिठे यांनी प्रशासनाच्या वतीनं निवेदन स्वीकारले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आमदार अरुण लाड, क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड, सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, उपाध्यक्ष दिगंबर पाटील, गोरख सूर्यवंशी, प्रमोद मिठारी, सुरेश शिंदे, मोहन पाटील, बोधिसत्व माने, सुकुमार पाटील, श्रीकांत लाड, अरविंद कदम, महिला आघाडीच्या नंदा पाटील, पोपटराव फडतरे, धन्यकुमार पाटील, संजय पवार, इंद्रजित पवार, श्रीकांत अर्बुने, विशाल जाधव, राहुल जाधव, सतीश पाटील, ज्ञानेश पाटील, शरदभाऊ लाड युवा प्रतिष्ठान व क्रांती महिला प्रतिष्ठान पलूस कडेगाव सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणलं तर हा जनतेतला उद्रेक शासनानं लक्षात घ्यायला पाहिजे, पोलीस खात्यानं लक्षात घ्यायला पाहिजे. कारण तुम्ही पॉर्शे गाडी असलेल्या बिल्डरला एक नाही देता, आणि साध्या सर्वसामान्य गरीब माणसाला दुसरा न्याय देता, त्याला दहा दहा तास पोलीस स्टेशनमध्ये थांबून घ्यायला लावता, गुन्हा दाखल करत नाही. ही सामाजिक विषमता आपल्या पुरोगामी महाराष्ट्राला कधीच चालणार नाही आणि भूषणावही नाही आहे. आणि त्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा काढला, रस्ता रोको केलं. निश्चितपणानं या नराधमांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर मिळाली पाहिजे आणि पुन्हा कधी या असल्या कृत्याच्या आधी त्या नराधमानं शंभर वेळा विचार केला पाहिजे, अशी जरब शासनानं बसवावी, नाहीतर जनता कायदा आपल्या हातात घेईल याची वाट.
यांचं संरक्षण आहे, आपल्याला कोण हात लावू शकत नाही. मागच्या आठवड्यात तुम्ही बघितलं असेल, एका त्यांच्या म्हणजे नेत्यानं badlapurच्या एका पत्रकारानं सांगितलं, ती महिला होती, तिनं मोठ्यानं बोलवलं, तुझ्या काय झालंय, तुझ्या रेप झालाय का, असं तब्बीत बोलले ते की चाललंय काय हे ते समजत नाही आपणाला, हे योग्य नाही. आणखी एका त्यांच्या नेत्यानं, शिवसेना नेत्यानं केक कापला वाढदिवसाचा, तो तलवार कापला, बायकोला काही कापूला हात द्यायला, बाकीच्यांना दिला आणि म्हणला की बाबा सी एमना सांगा, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगा, याच्यावर ॲक्शन होता कामा नये, पोलिसांनी काय म्हणजे चाललंय काय, पोलिसांना सी एमला सांगा, इतकी मोठी तिथे धाडसं होत आहेत आणि कशासाठी होत आहेत, आणि हे सांभाळलेले गुंड आहेत आणि ह्या गुंडाचं राज्य संपवलं पाहिजे, संपलं पाहिजे. आणि हे अत्याचार अन्याय चालले की कोणी कशा पद्धतीने होत आहेत ते त्यांनी जाणून घ्यावं, खात्यानं जाणून घ्यावं आणि होता कामा नये. आज जनतेनं सुद्धा सतर्क राहिलं पाहिजे, जनतेनं सुद्धा निषेध चालायचा नाही. महिला मुली सुद्धा सांगितले, तुम्ही सुद्धा हातात कायदा घ्या, हातात चपला घ्या, हातात काट्या घ्या आणि त्यांच्या गावात धाडसान चालून जावा, ते होईल तेव्हा त्यांना आळा बसेल. नुसत्या खात्याच्या ह्यानं होऊ शकत नाही. नेत्यांना हेच पाहिजे, पण आपल्याला हे नको आहे, महिलांना नको आहे, मुली नको आहे, समाजाला नको आहे, पण समाजाला नको म्हणून चालायचं नाही. आपण सुद्धा त्याच पद्धतीने गेलं पाहिजे, त्यांचा अन्याय आता थांबवलं पाहिजे. थांबण्यासाठी आपण सगळ्यांनी सतर्क असलं पाहिजे आणि सगळ्यांनी त्यात सहभाग असलं पाहिजे, एवढी माझी सगळ्यांना विनंती आहे.
आज काय केलं?
आणि
आज काय केलं? कशा पद्धतीने निषेध केला?
आज निश्चित आता तुम्ही दिसते ना, सगळ्या महिला आल्या, लहान मुली आल्या, म्हणजे शाळेच्या मुली आल्या, कॉलेज मुली आल्या, प्राध्यापक आल्या, अगदी बाकीच्या महिला आल्या, ज्या शेतीत आहेत त्या सुद्धा महिला आल्या, त्यांनी निषेध नोंदवला, त्यांना सुद्धा हे खटकलंय. एका बाजूला लाडकी बहीण म्हणायचं आणि एका बाजूला अत्याचार अन्याय किती दिवस त्यांना सुद्धा सहन झालं नाही, त्यामुळे आज त्या रस्त्यावर आलेलं आहे आणि सगळे युवक बांधव सुद्धा आलेले आहेत, सगळे समाज आलेला आहे, त्या सगळ्यांनी दखल घ्यावी आणि इथून पुढे होऊ नये ते स्वतःहून काळजी घ्यायला पाहिजे, घ्यावी अशी मला सगळ्यांनी विनंती केलेली आहे. घेतील असं वाटतंय नाही, आम्ही त्यांच्या मागं आहे, त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना कुठं झालं तर आम्हाला कळवावून सांगितलं, कळवतील ते.
महाराष्ट्रात चाललंय काय? शिव शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांच्या काळात गोट्यातील गाय, अंगणातली तुळस आणि घरातील माय ह्या सुरक्षित राहिल्या पाहिजेत. याच आणि याच महाराष्ट्रात आज असं चाललं आहे की महिला सुरक्षित नाही, मुली शाळेत सुरक्षित नाही. याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही येथे आलो आहोत. आणि इकडे लाडकी बहीण योजना मग पंधराशे रुपये सरकार देते आणि इकडं महिला सुरक्षित नाहीत. या सरकारचं काय करायचं? या सरकारचं खाली मुंडी आणि वर पाय केले पाहिजेत आणि या सरकारने या नराधमांना लवकरात लवकर फाशी द्यावी असे माझी मागणी आहे.
जर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असतील तर त्याचा जाहीरपणे निषेध आहेच, पण माझी सरकारला एक विनंती आहे की लाडकी बहीण योजना आम्हाला नको आहे. आम्ही एक वेळ उपाशी राहू, तुमचे पंधराशे रुपये आमच्या काही कामाचे नाहीत, पण सुरक्षित बहीण योजना, सुरक्षित भाची योजना की तुमच्या बहिणीनं कुठलीही काळजी न करता आपल्या मुलीला शाळेमध्ये सुरक्षितपणे पाठवता येईल, ही योजना तुम्ही नक्कीच करावी आणि असे काहीतरी कायदे केले पाहिजेत की जे.